पण मध्ये नाशिकला विमान होतं तिथं जाताना देखील हेलिकॉप्टर पोचेल की नाही मला माहीत नाही अशी परिस्थिती होती माझ्याबरोबर दादा भुसे होते परंतु आपल्याला मला भेटायचंच होतं मग तिथं पोचलो नाशिकला आणि नाशिकला पोचल्यानंतर समजलं की विमान सोलापूरला उतरू शकत नाही मग म्हणाले आता कार्यक्रम रद्द करायला लागेल मी म्हणालो बिलकुल रद्द करणार नाही मी म्हणालो पुण्याला जाऊन तिथून पुण्यावरून बा रोड तुमच्यापर्यंत पोचायचं पण तोपर्यंत म्हणालो मग बिदर गुलबर्गा विजापूर कुठलं एअरपोर्ट चालू आहे आणि गुलबर्गा पण बंद होतं मग केंद्रीय मंत्री राम नायडू यांना विनंती करून ते विमान आमचं लँड होईल अशी विनंती केली आणि तिथं उतर त्यामुळे बघा इच्छाशक्ती लागते आणि तुमच्या मनामध्ये पण होतं एकनाथ शिंदे सारखा कार्यकर्ता इथं आला पाहिजे आणि मलाही सिद्धराम मेह्रेसारखा कार्यकर्ता माझ्याकडे आला पाहिजे आणि त्यांचे बंधू शंकर मेहत्रे देखील माझ्यापर्यंत आले पाहिजे आणि त्यांची अख्खी टीम आपल्या सोबत आली पाहिजे आणि तुमच्या सगळ्यांचं जनता जनार्दनाचं दर्शन झालं पाहिजे ही इच्छा प्रबळ इच्छाशक्ती होती आणि त्यामुळेच मी इथं पोचू शकलो तुम्हाला जेवढे धन्यवाद देता येतील तेवढे कमी आहेत खरं म्हणजे सकाळी पासून आता वाजले दहा ब जवळपास अकरा तास आपण या ठिकाणी थांबलेला आहात म्हणून तुम्हाला मी खाली वाकून साष्टांग दंडवत घातला तो यासाठीच घातलेला आणि म्हणून या ठिकाणी शिवसेनेमध्ये दररोज लोक येत आहेत अनेक पक्षाचे लोक येत आहेत शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत कुठलाही स्वार्थ मनात न ठेवता या ठिकाणी विकासाला चालना देण्यासाठी येत आहे आणि म्हणून त्यांना माहीत आहे की एकनाथ शिंदे दिलेला शब्द पाळतो मी मैत्रिणीला सांगितलं होतं सिद्धरामांना त्यांच्या नावातच राम आहे ते आता एवढे दिवस कसे काय लांब राहिले आणि म्हणून मी त्यांना शब्द दिला मी येणार मी एकदा शब्द दिल्यानंतर पुन्हा शब्द फिरवत नाही पुन्हा माघारी नाही मैंने एक बार कमिटमेंट करली तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता आणि म्हणून मला तुम्हाला भेटायचं होतं आलो आणि काँग्रेसचे एवढे वर्षाचे नेते माजी मंत्री यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय मी त्यांचं मनापासून स्वागत करतो